Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी अक्षय साहेबराव केदार यास आरोपी सुरेश खंडारे, यश गरुड, दुर्गेश यश दंडगव्हाळ यांनी नारायणबापू नगर, जेल रोड, नाशिक इथं फिर्यादी यांना जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी रॉड व धारदार शस्त्राने डोक्यावर, कमरेवर हा व हातावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असता फिर्यादी हे बेशुद्ध पडल्याने त्यांच्यावर जयरामभाई हॉस्पिटल, नाशिक रोड इथं औषधोपचार करण्यात आले असून उपनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा करून आरोपी यश दंडगव्हाळ हा उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील दशक जेल रोड परिसरात येणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत व अक्षय गांगुर्डे यांना मिळाली असता सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी दशक जेल रोड परिसरात आरोपी पकडण्यासाठी सापळा लावला असता यश महेश दंडगाळ, वयवर्ष बावीस, राहणार प्लॉट नंबर चौदा, श्री गणेश अपार्टमेंट, करंजकर नगर, दशक जेल रोड, नाशिक हा त्यांच्या राहत्या घराच्या परिसरात मिळून आल्याने त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जात असताना पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतले. पकडलेल्या आरोपीकडे गुन्ह्याबाबत चौकशी करता त्यानं फिर्यादी यांना धारदार हत्यारानं मारहाण केल्याची कबुली दिल्याने त्यास पुढील तपासकामी उपनगर पोलीस ठाण्यात यांच्या ताब्यात दिलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनील घोडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या यशस्वी कामगिरी पार पाडली आहे. मुख्य संपादक, महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.